नमस्कार, मनीषा सिक्रेट रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी घेऊन आले आहे एक मटर पनीरची रेसिपी, ती सुद्धा रेस्टॉरंट स्टाईल. तर अशा रेसिप्या तर तुम्ही बघितल्याच असतील खूप साऱ्या, पण ही सुद्धा करून बघा नक्की वेगळ्या पद्धतीने. काय रंग आलेला आहे भाजीला तुम्ही बघू शकता. रेस्टॉरंटलाही मागे पाडेल. तुम्ही घरच्या घरीच रेस्टॉरंट उघडाल. एकदा बनवली तर घरच्यांना चटक लागेल या भाजीची, तर घरच्या घरीच तुम्हाला बनवायला लावेल आणि रेस्टॉरंटला पण जायचं म्हणणार नाही. तर या पद्धतीने नक्की बनवून बघा, मी ज्या पद्धतीने बनवली त्या पद्धतीने नक्की या भाजीला चव येते. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला नवनवीन रेसिपींचा आस्वाद घेता येईल, त्याचे कम नोटिफिकेशन मिळेल. आणि व्हिडिओ आवडला असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर चला तर बघूया त्याची रेसिपी. मटर पनीर बनवण्यासाठी मी इथे तेल आणि थोडंसं बटर घालून घेतलेलं आहे आणि ते गरम झाल्याच्यानंतर या क्यूबमध्ये आपल्याला पट पनीर हे कापून घ्यायचं आहे आणि तळून घ्यायचं आहे. थोडासा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. थोडासा कलर चेंज झाला पाहिजे फक्त, जास्त नाही. थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. पनीरचा रंग हा थोडासा चेंज झालेला आहे, अजून थोडासा होऊ द्यायचा आहे, अगदी हलकासा. ऑलमोस्ट पनीर कलर चेंज झालेलाच आहे. अजून दोन एक मिनिटं आपण होऊ देऊ आणि नंतर काढून घेऊयात. पनीर मी काढून घेतलेला आहे आणि हलकंसं कोमट पाण्यामध्ये हे पनीर मी घालून ठेवलेलं आहे, कारण कोमट पाण्यामध्ये याचा यासाठी घालायचं आहे पनीर, कारण ते तळल्यानंतर आपण जेव्हा फोडणी देईपर्यंत ते कडक होऊन जाईल, त्याचा नरमपणा राहण्यासाठी याला कोमट पाण्यात घालायचं आहे. तर यावरती झाकण ठेवून आपण रेस्टसाठी ठेवून देऊया आणि पुढची तयारी करूया. पनीर काढलेल्या कढईमध्येच आपल्याला पुढची तयारी करायची आहे. तर मी इथे कांदा कापून घेतलेला आहे मीडियम आकाराचा, तो कांदा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. त्याला छान सोनेरी रंगाचं होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. थोडासा हलकासा कलर चेंज होईपर्यंत यामध्ये चार पाच अद्रकचे तुकडे घालायचे आहे, सात आठ लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहे.
आणि गॅसची फ्लेम ही हायच ठेवायची आहे. खूप छान टेस्ट येते या भाजीला. त्या पद्धतीने मी ज्या पद्धतीने केलेली आहे त्या पद्धतीने जर तुम्ही बनवली तर नक्की त्या भाजीला टेस्ट येईल. चार मिरच्यांचे तुकडे आहेत हे, ते सुद्धा असे या पद्धतीने घालून घ्यायचे आहे. थोडासा रंग चेंज होऊ द्यायचा आहे आणि हा रंग चेंज झाला की टोमॅटो टोमॅटो सुद्धा घालून घ्यायचा आहे यामध्ये. आणि गॅसची फ्लेम ही हायच ठेवायची आहे. बघू शकता गॅस कांद्याचा रंग हा थोडासा चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. तर मी इथे दोन मीडियम आकाराचे टोमॅटो कापून घेतलेले आहे, ते घालून घ्यायचे आपल्याला यामध्ये. छान अगदी मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला दोन ते तीन मिनिटं असंच गॅसवर हाय फ्लेमवर ठेवायचं आहे. झाकण ठेवून आता दोन तीन मिनिटं आपल्याला ठेवून घ्यायचं आहे हे कांदा टोमॅटो घेऊन. यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. तर झाकण ठेवून घेऊयात. आता दोन मिनिटं झालेले आहे. मी झाकण काढून बघून घेते. तर मी इथे लाल कलरचे टोमॅटो, पिकलेले टोमॅटो घेतलेले आहे आणि लाल कलरचे टोमॅटो म्हणजे पिकलेलेच टोमॅटो घ्यायचे आहे. थोडे असे फाडे थोडे कच्चवट टोमॅटो घ्यायचे नाही आहे, पिकलेलेच टोमॅटो या भाजीसाठी घालायचे आहे कापून या पद्धतीने, तरच या भाजीला टेस्ट येते. नाहीतर थोडे जाड थोडे फाडे तुम्ही टोमॅटो जर घेतले तर त्याने टेस्ट येणार नाही. तर याची काळजी घ्यायची आहे तुम्हाला. पिकलेलेच टोमॅटो घ्यायचे आहे. आता हे लगभग झालेलं आहे. आता आपल्याला थंड ठेवा थंड करून घ्यायचं आहे याला आणि मिक्सर जारमध्ये याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर याला थंड होऊ देऊ आपण, तोपर्यंत फोडणीची तयारी करूयात आपण भाजीची. आता मध्ये मी पा तेल गरम करण्यासाठी ठेवून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर आपण इथे काही मसाले घालून घेऊयात. तर जिरे घालते मी, जिरे मोहरी घालून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं घालायचं आहे, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी. त्यानंतर काही मसाले घालून घेऊयात. तर त्या अगोदर मसाले घालण्या अगोदर इथे गॅसची फ्लेम अगदी कमी करून घ्यायची आहे. कमी केल्यानंतर नंतरच इथे मी धनी पावडर आहे, ही धनी पावडर घालायची आहे.
तिखट घालून घेणार आहे मी. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त घालू शकता. तर मी दोन चमचे तिखट घालते. हळद अग हळद अगदी कमी घालायची आहे, अर्धा चमच्यात हळद घालते मी. आणि हा मसाला आहे, तुम्ही मसाला हा कोणताही घालू शकता तुमच्या आवडीनुसार. मिक्स करून घ्यायचं आहे हे सर्व. आणि आता आपण जी पेस्ट तयार करून घेतलेली होती टोमॅटो, कांदा आणि त्याची, तर ती घालून घ्यायची यामध्ये. यामध्ये पेस्ट घालून घ्यायची आहे. तर पेस्टला छान रंगसुद्धा आलेला आहे. या पद्धतीने तुम्ही जर लाल रंगाची टोमॅटो घेतली तरच याला पेस्टला छान रंग येईल. तर आता हे मिक्स करून घेऊया आपण तिखट सर्व. हे छान रंग येतो या भाजीला लाल टोमॅटोचा यूज जर केला तर. कलरची आवश्यकता पडणार नाही भाजीमध्ये. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे सर्व आणि असंच चालवत राहायचं आहे. हाय फ्लेम ठेवायचा आहे, कारण ही जी पेस्ट आहे, हे जे मिश्रण आहे, हे पूर्ण अर्ध अर्धवट अर्ध जेव्हा होत नाही तोपर्यंत आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. यातून तेल पूर्ण बाहेर निघत नाही तोपर्यंत याला चालवत राहायचं आहे या पद्धतीने. तुम्ही बघू शकता पाणी हे रिलीज होत आहे हळूवार. तुमच्याकडे जर वेळ असेल किंवा तुम्हाला ही भाजीला खूप अगोदर करायची असेल, तुमची तयारी झालेली असेल पूर्वतयारी, तर तुम्ही यावरती झाकण ठेवूनसुद्धा ह्यातलं तेल रिलीज होईपर्यंत कमी गॅसवर ठेवू शकता याला. पण आता ही भाजी मी वेळेवर बनवते, त्यामुळे मी असं हलवून हलवूनच याचं तेल रिलीज करणार आहे चराट्याने. तर या पद्धतीने सुद्धा करू शकता तुम्ही आणि मंद आचेवरही होऊ देऊ शकता यामधलं तेल रिलीज. तर या स्टेजवर असताना इथे पनीर घालून घ्यायचं आहे, सॉरी मटर घालून घ्यायचं आहे. तर मी इथे फ्रेश मटर घेतलेले आहे. तर हे फ्रेश मटरच यूज करायचे, हिवाळ्याचा सीझन आहे तर इझिली अवेलेबल असतात हे मटर. या मसाल्यासोबत ते सुद्धा शिजून निघतात. असंच हलवत राहायचं आहे. खूप छान आणि रेस्टॉरंट सारखीच भाजी होते ही घरच्या घरीच. एकदा बनवा तर घरी नेहमी बनवावं लागेल, घरचेसुद्धा नेहमी बनवायला लावतील. अशी रेस्टॉरंटची नाही तर घरच्या घरचंच घरीच रेस्टॉरंट उघडल्या जाईल. तर नक्की ट्राय करा.
आता हे असंच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा गॅसची फ्लेम ही हायच ठेवायची आहे. मसाल्यामधलं तेल हे रिलीज झालेलं आहे आणि मसाल्याची क्वांटिटीसुद्धा कमी झालेली आहे, बघू शकता. तर आपण जे पनीर आता कोमट पाण्यामध्ये ठेवलेलं होतं ते पनीर यामध्ये घालून घ्यायचं आहे. मी यातलं पाणी काढून घेतलेलं आहे, जर आवश्यकता पडली तरच ते पाणी घालायचं आहे. थोडंसं पाणी काढून घेतलेलं होतं मी आणि आता हे पाणी मिक्स करून घ्यायचं आहे यामधलं. पनीर आणि मसाला हा सर्व छान एकजीव करून घ्यायचा आहे. आता इथे आपण पाणी घालून घ्यायचं आहे थोडंसं, तर ते पनीर कोमट पाण्यामधलं तेच पाणी हेला वापरायचं आहे, जे काही वापरायचं इथे थोडंसं. आता मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. झाकण ठेवून याला दोन तीन मिनटं उकळी आणून घ्यायची आहे. एक शिजू द्यायचं आहे दोन तीन मिनटं छान अगदी. तर झाकण ठेवून मीठ घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवून शिजून घ्यायचं आहे. झाकण उघडून बघूयात आपण भाजी कशी झाली आहे. तर तर भाजीचं तेल वरती सुद्धा आलेलं आहे आणि घट्टपणा सुद्धा आलेला आहे भाजीला. मटरसुद्धा शिजलेला आहे, वाटाणे हे छान शिजलेले आहे आणि तुम्ही बघू शकता भाजी अगदी अगदी छान दिसते, कलरसुद्धा छान आलेला आहे. तर आता वरतून या भाजीला थोडासा कोथिंबीरचा तडका द्यायचा आहे. कोथिंबीर हा फिरून घ्यायचा आहे भाजीवरनं शेवटी आणि मिक्स करून घ्यायचा आहे. खूप छान आणि रेस्टॉरंट अगदी तुम्ही रेस्टॉरंटला जायला विसरून जाल ही मी गॅरंटी देते तुम्हाला. या पद्धतीने तुम्ही जर ही भाजी बनवून बघितली तर रेस्टॉरंटच्या भाजीला काय चव येणार ही या भाजीला चव आलेली आहे. नक्की ट्राय करून पहा, खूप छान आणि टेस्टी अशी भन्नाट रेसिपी. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि एक छोटंसं कमेंटमध्ये सांगा मला की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. चला तर गॅस बंद करून झाकण ठेवून घेऊयात. तर ही भाजी रेडी झाली. अशाच नवनवीन रेसिपींसाठी माझ्यासोबत कंटिन्यू राहा. Thank you.